नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून अतिशय दुःखद बातमी समोर आलेली असून प्रसिद्ध अभिनेत्याची वयाच्या 54व्या वर्षी प्राणज्योत माळवलेली आहे. मराठी चित्रपटसृष्टीतून दुःखाची लहर पसरलेली आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक vivek wagh यांचं अल्पशा आजाराने दुर्दैवी निधन झालं. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. vivek wagh यांच्या मृत्यूपश्चात त्यांची आई, पत्नी, मुलगी, जावई असा आप्त परिवार आहे. vivek wagh हे गेले अनेक वर्षे ते मराठी नाट्यसृष्टी आणि सिनेसृष्टीत काम करत होते. त्यांच्या कामाची दखल राष्ट्रीय पातळीवर घेण्यात आली होती. जक्कल या त्यांच्या माहितीपटाला राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. त्यांच्याप्रमाणे त्यांच्या शाळा फॅन्ड्री या सिनेमासाठी कार्यकारी निर्माता म्हणून त्यांनी काम केलं. महाविद्यालयात शिकत असल्यापासून ते नाटकात सक्रिय होते. त्यांनी पुरुषोत्तम करंडक सारख्या स्पर्धा जिंकल्या होत्या. इतकंच नाही तर नकळत सारे घडले या नाटकाची निर्मिती आणि सिद्धांत या सिनेमाचं दिग्दर्शन करून त्यांनी पदार्पण केलं होतं. आता vivek wagh हे आपल्यात नसल्याने संपूर्ण manoranjan विश्वात शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते दिग्दर्शक vivek wagh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.